भौतिक सुखामध्ये मी फारसा अडकत नाही दीपक सर. मुळशी तालुका हा वारकरी संप्रदायाचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीचा, पैलवानांचा आणि माझ्यासारख्या एक, मी खूप छोटा आहे खरं तर. मीडिया म्हटलं की त्याला ग्लॅमर आलं, ग्लॅमर म्हटलं की त्याला चुकीची गोष्ट काहीतरी आली. अशा पद्धतीनं आमचा तालुका त्या पद्धतीनं अधोरेखित झालाय. पण तशी परिस्थिती नाहीये की जे काय करायचं ते स्वतःच्या हिमतीवरती करायचं. विद्यार्थ्यांनी काय करायचं हे हे जर तुम्ही म्हणालात तर त्याला मी एकच उत्तर देईन की आधी स्वतःचा शोध घ्या. सुरुवातीला लोक विश्वास नाही ठेवत दीपक सर, बट हळूहळू त्यांना ठेवावा लागतो. प्रत्येकाच्या आयुष्यात लहान वयात काहीतरी एक जिव्हारी लागेल असा अपमान झाला पाहिजे.
नमस्कार, मी dipak dhakane. स्वागत आहे तुमचं hashtag vaiyaktik या चॅनलवरती. या चॅनलच्या माध्यमातून आतापर्यंत वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांच्या मुलाखती किंवा त्यांच्याबरोबरती आपण संवाद साधलाय. पण आज देखील आपल्या बरोबरती संवाद साधण्यासाठी एक नवयुवक किंवा प्रथम खूप कमी वयातला एक तरुण पोरगा आहे, ज्याने खूप कमी वयामध्ये एक शिक्षण संस्था किंवा शिक्षण संस्था चालू करून एक चांगल्या पद्धतीनं युवकांना एकत्रित घेऊन काम चालू केलंय. असे असणारे मुळशीचे असणारे प्रथमेशजी डोख आपल्या बरोबरती आहेत. त्यांच्याबरोबरती त्यांचा प्रवास किंवा एकंदरीत शिक्षण व्यवस्था या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याबरोबरती या चॅनलच्या माध्यमातून, आजच्या या संवादाच्या माध्यमातून जाणून घेणार आहेत. सर, तुमचं hashtag vaiyaktik या चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. नमस्ते.
Thank you thank
आपण एक उल्लेख केल्याप्रमाणे सर्वात तरुण असणारा शिक्षण संस्था चालक हा एक उल्लेख केला आहे. म्हणजे इथून आपण सुरुवात करू की आजचा भर आपण त्याच्यावर देऊ, शैक्षणिक गोष्टींवरती भर देऊ. काय आहे म्हणजे कश काय कशा पद्धतीनं ही संस्था रजिस्टर केली किंवा आपण शिक्षण क्षेत्रामध्ये काम केलं पाहिजे, याच्या मागचा काय उद्देश होता?
you. Sir, याच्या मागे खरं तर खूप मोठी story आहे, तर ती सांगण्याआधी सर्वप्रथम तुमचं आणि hashtag वैयक्तिकच्या सगळ्या टीमचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
बरं.
संस्था रजिस्ट्रेशन करणं खरं तर हे सगळं सुरू झालं महाविद्यालयीन काळामध्ये. म्हणजे ज्यावेळेला मी कॉलेजला होतो त्यावेळेला हा सगळा प्रवास खरं तर सुरू झाला.
हम्म. यानंतर जर पाहिलं तर मग शिक्षण संस्थेमध्येच काम करायचंय याच्या मागचा काही उद्देश होता का? कारण तुमचं जर बालपण किंवा कशा पद्धतीनं तुम्ही कुठल्या शाळेमध्ये शिकलाय किंवा कुठल्या कॉलेजमधून काम केलंय?
हो, मी पाचवी ते दहावी, पहिली ते चौथी भारतीय विद्यापीठमध्ये होतो शिकायला खरं तर. आणि त्यानंतर मग पाचवी ते दहावी मी अभिनव कॉलेजला शिकायला होतो, अभिनव शाळेमध्ये शिकायला होतो.
बरं.
आणि मग तिथून ज्यावेळेला मी गरवारे कॉलेजला महाविद्यालयीन शिक्षणासाठी गेलो त्यावेळेला प्रचंड मोठ्या प्रमाणावरती सोशली ऍक्टिव्ह झालो होतो. आणि मुळात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खरं सांगू का की कुणाच्या तरी हाताखाली काम करायचं नव्हतं, सगळ्यात महत्वाचं. पण घरची परिस्थिती, बाकीच्या सगळ्या गोष्टी याचा ताळमेळ बसवता बसवता मला एक त्यात दोन तीन वर्ष गेली कॉलेजच्या नंतर. आणि मला वाटतं तेविसाव्या वर्षी मी शाळेची स्थापना केली आणि भुगावला मुळशी तालुक्यामध्ये सगळ्यात पहिली शाळा मी आपली सुरू केली.
बऱ्यापैकी जर पुण्यामध्ये स्थायिक वर्ग जो आहे तो मुळशीतला किंवा तुम्ही मुळशीकडनं येता, मुळशीचा जरा काही गोष्टींमुळे थोडंसं काही नाव मध्यंतरी आपण पाहिलं किंवा बाकीच्या गोष्टी सगळं आहे थोडंसं इकडे तिकडे आहे, पण तिथल्या विद्यार्थ्यांची सध्याची मेंटॅलिटी कशी आहे किंवा शिक्षण व्यवस्था जर पाहिली तर ती कशा पद्धतीने तिकडची, किंवा आपण परत मुळशीमध्ये किंवा मुळशी साईडलाच आपण काम केलं पाहिजे, शाळा शाळेचं काम केलं पाहिजे, याच्या मागचं काही story आहे?
हो हो हम्म हो. हो. नाही, खरं तर आहे एक story. ज्या पद्धतीनं मुळशी तालुक्याचं चित्र संबंध महाराष्ट्रात आहे असं आपण म्हणू, तसं खरं तर नाहीये.
बर.
मुळशी तालुका हा वारकरी संप्रदायाचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीचा, पैलवानांचा आणि माझ्यासारख्या एक, मी खूप छोटा आहे खरं तर, <clears throat> तालुका म्हणलं की मी खूप छोटा आहे, पण माझ्यासारखे असे अनेक युवक आहेत की जे त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये काम करतात.
हा,
पण काय होतं, मीडिया म्हटलं की त्याला ग्लॅमर आलं, ग्लॅमर म्हटलं की त्याला चुकीची गोष्ट काहीतरी आली. अशा पद्धतीनं आमचा तालुका त्या पद्धतीनं अधोरेखित झालाय, पण तशी परिस्थिती नाहीये. पण हे कधी कळेल, हे तुम्हाला मुळशी तालुक्यात आल्यावरती कळेल.
यानंतर आपण जर एक विचार केलात तर तिथली विद्यार्थी लोक आहेत की बऱ्यापैकी सगळे पुण्यासारख्या शहरात, पुणे जवळ आहे तिथून म्हणून पुण्यामध्ये येत आहेत, तर तिथल्या विद्यार्थ्यांची मानसिकता कशी आहे म्हणजे शिक्षणाच्या बाबतीतला मी
हम्म. हो, आत्ता हळूहळू बदलत चालली आहे दीपक सर. खरं तर पूर्वी काय व्हायचं, प्रत्येक घरामध्ये आमचा एक पैलवान असायचा, मी स्वतः तालमीत होतो. त्यावेळेला गोष्टी बदलत होत्या. आता एम पी एस सी असतील, यू पी एस सी असतील, वैद्यकीय शिक्षण असेल किंवा इंजिनिअरिंग असेल, भरपूर ठिकाणी आमची मुलं आहेत.
त्यानंतरचा एक विषय असा येतोय की तुमची शैक्षणिक सांगितलंय की शिक्षण माझं भारतीय विद्यापीठ असेल किंवा अभिनव कॉलेज असेल, त्यानंतर गरवारे कॉलेज असेल झालंय.
हो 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 हम्म
त्यानंतर मग पुढे कशामध्ये काम केलं किंवा व्यवसायामध्ये येण्याचं काय कारण होतं का, किंवा मग आलात तर शिक्षण क्षेत्रामध्ये आलात तर यानंतरचं ध्येय त्याच्या बाबतीत, असे दोन तीन लागून प्रश्न आहेत.
हम्म खरं तर काय झालं, मी खूप लहानपणापासून घरची जबाबदारी पडली खरं तर महत्वाचं म्हणजे, आणि ते करत असताना आपण काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे माझा पहिल्यापासून एकच उद्देश होता की जे काय करायचं ते स्वतःच्या हिमतीवरती करायचं. मग हळूहळू छोटी मोठी कामं घ्यायला लागलो, स्लायडिंग विंडो असेल <clears throat> किंवा मग बिल्डिंग मटेरियलचा सप्लाय तो असेल, बट ते करताना असं कळलं की याच्यामध्ये स्टॅबिलिटी नाहीये. मग काही ठिकाणी जॉब सुद्धा करावा लागला आणि मग ते करत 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 आज नऊ वर्ष झाली मी माझ्या शिक्षण संस्थेचं नाव चांगल्या पद्धतीनं जपतो.
आणि ते भविष्यात वाढवण्याचा देखील प्रयत्न आहे.
कशा पद्धतीनं किंवा कशा पद्धतीची कामं त्या ठिकाणी, म्हणजे कुठल्या कुठल्या विद्यार्थ्यांना ते काम केलं जातं?
हम्म. शाळेमध्ये सध्या प्री प्रायमरी स्कूल म्हणून आपण काम करतोय, बट भविष्यामध्ये दहावी बारावी पर्यंतच एक चांगलं वेल एस्टॅब्लिश स्कूल आपलं त्या भागामध्ये नक्की असेल.
हा, भविष्याची जर वाटचाल पाहिली तर कशा पद्धतीनं असली पाहिजे विद्यार्थ्यांची म्हणेल मी, कारण काय आहे की तुम्ही सर्वात तरुण, पहिले पतंगराव कदम ते हयात नाहीयेत, पण जर एक विचार केला तर त्या पद्धतीनं आपण जर पाहिलं तर तुम्ही आहात जे की सगळ्यात तरुण वयामध्ये एक शिक्षण शिक्षण संस्था चालक म्हणून काम करताय, तर कशी असली पाहिजे विद्यार्थ्यांची किंवा याबद्दल काय सांगाल?
हम्म. हो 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 हो. खरं तर माझं असं वैयक्तिक मत आहे, म्हणजे मी ज्या वेळेला शाळेमध्ये होतो किंवा कॉलेजमध्ये होतो, माणूस हा सतत कायम शिकत राहिला पाहिजे. आत्ता काय होतं, कुठंतरी काहीतरी दाखवायचंय म्हणून ज्यावेळेला आपण काही कामं करतो तर ते मला वाटत नाही ते पूर्णत्वास जातं. स्वतःमध्ये काहीतरी शिकण्याची इच्छा पाहिजे. आणि विद्यार्थ्यांनी काय करायचं हे हे जर तुम्ही म्हणालात तर त्याला मी एकच उत्तर देईन की आधी स्वतःचा शोध घ्या. जर तुम्ही डॉक्टर झालात किंवा तुम्ही इंजिनियर झालात किंवा तुम्ही बिल्डर झालात किंवा काही झालात, पण त्याच्या आधी जर तुम्ही तुम्हाला स्वतःला शोधू नाही शकलात तर मला वाटतं या गोष्टी सगळ्या शून्य आहेत. कारण हे मी मला शोधलं होतं सर. कधी मी ज्यावेळेला शाळेतून कॉलेजमध्ये जात होतो, मी ठरवलं होतं की मला बिझनेस करायचा आहे. काय करायचं हे हळूहळू मला सुचत गेलं, मग मी त्याच्यावरती काम करत गेलो आणि मला वाटतं कॉलेज संपलं आणि एक दीड दोन वर्षात तीन वर्षात मी शिक्षण संस्था सुरू पण केली.
बऱ्यापैकी आपण एखादं कार्य करत असताना किंवा काम करत असताना बऱ्यापैकी असं बोललं जातं की मला माझ्या या कामासाठी किंवा या कार्यासाठी पालकांची फार अशी साथ नाहीये, तर पालकांचा सपोर्ट नाहीये घरच्यांचा, तर याकडे आपण कसं पाहता?
हम्म. घरच्यांचा
म्हणजे या सगळ्या गोष्टीतून तुम्ही आलाय, तुम्ही मगाशी बोलल्याप्रमाणे मुळशीतून आलाय, घरची खूप जबाबदारी असताना तुम्ही कॉलेज, त्यानंतर मग आता बऱ्यापैकी व्यवसायात आलात, तर ते कशा पद्धतीनं किंवा याच्याकडे कशा पद्धतीनं पाहता?
नाही. हो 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 हो. सुरुवातीला ज्यावेळेला घरी सांगितलं, म्हणजे खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर त्याच्यावरती कोणाचा विश्वासच नव्हता. पण आई आई माझ्यासोबत ठामपणे उभी होती की तिला माहिती होतं की हा काहीतरी करतोय तर तो हा नक्कीच त्याच्यामध्ये त्याचा शंभर टक्के प्रयत्न चांगला करेल. आणि त्यामुळं घरचं म्हणलात तर त्यावेळेला परिस्थिती अशी होती दीपक सर की घरचं ते सगळं बघणं, ते आर्थिक काही गोष्टी असतील, तो प्रॉब्लेम सर्वप्रथम पुढे होता. तू कसं करणार हा विषय नंतरचा होता, पण तुला केलं पाहिजे हे महत्वाचं.
बऱ्यापैकी कुठलंही कार्य करत असताना म्हणजे व्यवसाय असू देत, नोकरी असतात, काहीतरी आपल्याला आव्हानं असतात, तर शिक्षण क्षेत्रामध्ये काय काय कुठल्या कुठल्या प्रकारची आव्हानं येतात, काय सांगाल त्याच्यामध्ये?
हो. आता सध्या परिस्थितीमध्ये खरं तर हो
सध्या आणि सुरुवातीला, म्हणजे आता तुम्ही सुरुवातीचा फेज पाहिलाय, आता बऱ्यापैकी खूप साऱ्या लोकांना माहित नसतं की बॅकएंडला काय चालतंय, तर ते कशा पद्धतीनं?
हो हो. <laughs> नाही, सुरुवातीला खरं तर आव्हानं म्हणजे आजच्या दिवसाला सुद्धा आव्हानच आहेत.
बरं,
काय होतं, लोकांना दिसायला ते सगळं वाटतं, शिक्षण संस्था चालवणं, उभी करणं हे तितकं पण सोपं नाहीये. कारण काय होतं, तुमच्या कामाविषयी रोज तुमचं मूल्यमापन केलं जातं आणि ते एका व्यक्तीकडून नाही होत. आणि कुठलीही शिक्षण संस्था म्हणजे मी हे केलं, मी नऊ वर्षापूर्वी केलं, मी सर्वात तरुण महाराष्ट्राचा शिक्षण संस्था चालक आहे, याच्याही पेक्षा कुठलीही संस्था मोठी होत असताना त्याच्या मागे त्या संस्थेचे सगळे शिक्षक, सगळे इतर कर्मचारी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते त्या संस्थेवरती विश्वास ठेवून ऍडमिशन घेतलेले त्या मुलांचे ते पालक, या सगळ्या तीन चार गोष्टींमुळेच ती संस्था मोठी होते आणि त्यांच्याच भरवशावर, त्यांच्याच पाठिंब्यावरती आज संस्थेचा प्रवास इथपर्यंत सुरू झाला.
यामध्ये एक असा प्रश्न विचार, हा चुकीचा नको ठरायला, शिक्षक क्षेत्रामध्ये खूप सारे लूट होते, याबद्दल आपलं काय मत आहे?
हो. नाही सर, त्याच्यामध्ये दोन अँगल आहेत. काही उदाहरणं आहेत आपल्या पुण्यात देखील आहेत, म्हणजे तुमच्याही माहितीत असतील ते, महाराष्ट्रात सुद्धा आहेत. प्रत्येकाचा एक अँगल ठरलेला आहे. मी माझ्या अँगलनं काम करतो, म्हणजे आमच्या इथे असणारे जे काही पेरेंट्स आहेत, तुम्हाला असं एकही पेरेंट असं म्हणणार नाही. ज्या गोष्टी जेन्युअन आहेत त्या आम्ही हक्काने मागतो, पण जिथे गरज नाहीये किंवा जिथे काही आवश्यकता नाहीये, कारण नसताना तिथे लूटमार करण्याचं काही कारणच नाही.
यामुळे मग सामान्य माणूस आहे किंवा पालक वर्ग जे आहेत यांचा त्या शिक्षण संस्थेकडे किंवा त्या स्कूलकडे, म्हणजे बऱ्यापैकी आपण खूप साऱ्या स्कूल अशा पाहतो की अशी लुटमार होते, यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतोय आणि तिथून निगेटिव्ह विचार चालू होतात असं कधी, याच्यामुळे मग शिक्षण संस्थेवरती काही परिणाम होतो का किंवा तो कशा पद्धतीने होतो?
हो. हम्म. हो. हो, होतं ते शंभर टक्के होतो, शंभर टक्के होतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, भरपूर स्कूल्स आहेत, मी कोणाला नावं ठेवण्याचा आपल्याला अधिकार नाहीये, बट जे चाललंय सध्या वास्तविक ते बोलणं सुद्धा गरजेचं आहे. पालकांना विश्वासात सुद्धा घेतलं जात नाही. मी स्वतः रॅन्डमली पेरेंट सोबत बोलतो सर, आज सुद्धा कोणाशीही बोलतो की कसं चालू आहे, काय चालू आहे, आपल्याला काही इम्प्रुव्हमेंट करायची आहे का. फक्त मुलगा शाळेत आला, तो शाळेतून घरी गेला आणि त्यांनी फीस भरली, एवढंच आमचं काम नाही. तर त्या पद्धतीनं भरपूर काही कामं सुरू असतात आणि जोपर्यंत तुम्ही या समाजातल्या महत्वाच्या घटकाला विश्वासात घेत नाही किंवा त्या कामाच्या संदर्भानं असणारा जो महत्वाचा घटक आहे आमच्यासाठी तो पेरेंट, पालक वर्ग जो आहे शाळेचा किंवा संस्थेचा, माझ्यासाठी तो महत्वाचा आहे.
एक नॅशनल education पॉलिसी आली होती दोन हजार वीस ला, त्याचा कोविडमुळे थोडीशी झाल्यानंतर आता परत ती पास झाली.
हो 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 हो
यामध्ये कशा पद्धतीनं हा विषय होता किंवा हा सामान्य लोकांपर्यंत पोहोचला का?
नाही, सामान्य लोकांपर्यंत तीन वर्ष तर पोहोचलाच नाही.
हा, म्हणजे कोविडचा विषय असल्यामुळे.
कोविड दोन वर्ष तर सगळं पूर्ण जगच विस्कळीत झालं होतं, तुमचं आमचं वेगळं असं काही नाही. पण हे होत असताना नॅशनल education पॉलिसी मी दोन हजार वीसला स्वतः वाचलेली आहे पॉईंट टू पॉईंट.
हा,
आणि त्यावेळेला एक छान वाटलं होतं की दोन हजार अठरा पासून आपण हे फॉलो करतोय. N E P twenty twenty काय सांगते की मुलांचा जो सर्वांगीण विकास आहे. एक तुम्हाला उदाहरण सांगू का, मी शाळेमध्ये होतो, मला डान्स करायला खूप आवडायचं, पण माझ्या बाकीच्या गोष्टी लक्षात घेता मला चान्सच मिळायचा नाही. मग आम्हाला कामं काय होती मॅनेजमेंटची, की बाकीच्या मुलांना जागा करून दे, हे करून दे, ते करून दे. पण तिथं मला क्लिक काय झालं की जर जर एखाद्या मुलाला डान्स करायचा आहे किंवा जर एखाद्या मुलगा स्पोर्ट्समध्ये चांगला आहे तर डझंट मॅटर त्यांनी पुस्तकीच ज्ञान घेतलं पाहिजे फक्त.
हम्म.
पुस्तकी ज्ञान शंभर टक्के आवश्यक आहे हे माझं आज सुद्धा म्हणणं आहे. पण जर एखादा मुलगा खरंच जर त्याला ऍक्टिंग छान जमते किंवा बाकीच्या काही गोष्टी काही ना काहीतरी देवाने दिलं ना तुम्हाला मला एक काहीतरी, तर ते ओळखणं. म्हणून मी मला वाटते पॉडकास्टच्या सुरुवातीलाच बोललो की आधी स्वतःला शोधा. स्वतःला शोधलात की तुम्हाला आयुष्यात कोणालाच काही विचारायची गरज पडत नाही किंवा मी काय करू. मला कोणीच नाही सांगितलं तू शिक्षण संस्थेचं काम सुरू कर, कोणीच नाही, कोणीच म्हणजे अगदी कोणीच नाही. पूर्णपणे माझी कल्पना आहे. आणि एकटा मी तुम्हाला सांगितलं की एकटा आपण हे काही करू शकत नाही, तुम्हाला मॉरल सपोर्ट गरजेचा असतो. आणि सुरुवातीला सुरुवातीला लोक विश्वास नाही ठेवत दीपक सर, बट हळूहळू त्यांना ठेवावा लागतो.
हम्म.
आणि हे तुम्ही तुमच्या कामातून उत्तर देणं गरजेचं आहे. आज कोविडमध्ये उदाहरण द्यायचं झालं तर चांगले चांगले ब्रँडची शाळा बंद झाली होती. मी कोविडच्या दुसऱ्या वर्षात ऑल ओव्हर महाराष्ट्रात काम केलं. म्हणजे अमरावती असेल, मुंबई असेल, कल्याण असेल, त्यानंतर कोल्हापूर असेल आणि पुण्यात ऑनलाईन ऍडमिशन्स व्हायचे त्यावेळेला, आणि आम्ही काम केलं त्याच्यामध्ये. आम्ही संस्था चालवून दाखवली.
तुम्हाला मॉरल सपोर्ट कोणाचा आहे? म्हणजे आता तुम्ही म्हणलात की स- प्रत्येकाला गरज असते किंवा सपोर्टची गरज असते, मॉरल सपोर्ट असतो.
हां, हो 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 हो.
प्रथमेश डोख यांच्या पाठीमागे मॉरल सपोर्ट कोणाचा आहे?
नाही, खरं तर तशी खूप नावं घेता येतील, प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाहीये. पण अर्थात सगळ्यात पहिला आईचं, कारण की तुमच्यावरती लहान वयात विश्वास ठेवणं हे सुद्धा मला वाटते सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर बाकी कुटुंबातले सगळे सदस्य आहेत, मित्रपरिवार आहे. पण काय होतं, एक एक त्याच्या मागची अजून एक लाईन अशी आहे की एकदा ज्यावेळेला ठरतं ना दीपकजी की आपल्याला हे करायचंय, की it doesn't matter मग काय होतंय काय नाही, एकदा ठरलं की ठरलं, ते शेवटपर्यंत न्यायचं. एनी how कोविडमध्ये मला असे अनेक सल्ले आले होते की अरे तू शाळा बंद कर, हे कर, ते कर. खूप कर्जाचा डोंगर झाला, त्याच्यातून मी बाहेर आलो आणि आता ते लोक शांत आहेत.
कोविड नंतर बऱ्यापैकी ऑनलाईन शिक्षण संस्थेवरती खूप म्हणजे ऑनलाईन क्लास आले, लेक्चर्स आले.
हो,
मला वाटतं सगळ्या डिजिटल शाळा देखील झाल्या, त्याच्या आधी होत्या, पण बऱ्यापैकी नव्याण्णव टक्के शंभर टक्के चांगल्या प्रकारे त्यांनी डिझाईन केलं आणि विद्यार्थ्यांसमोर आणलं, पालकांसमोर आणलं.
फरक पडला. हो हो हो
तर मॉडर्न टीचिंग टेक्नॉलॉजी जी आहे याकडे तुम्ही कसं पाहता किंवा तुमच्या शाळेनं किंवा एक तुमच्या विचारानं कशा पद्धतीने ती आहे?
हो. नाही, आता पूर्ण पॅटर्न चेंज झालाय सर. पूर्वी काय व्हायचं, एक बुक घ्यायचं, एक काहीतरी नोटबुक घ्यायची आणि ते होमवर्क कम्प्लिशन पाहिजे. आता पूर्णपणे प्रॅक्टिकल नॉलेज आलेलं आहे. आणि जे आम्ही दोन हजार अठरा पासून, मी तुम्हाला सांगितलं, दोन हजार अठरा पासून आम्ही हे शाळेमध्ये इम्प्लिमेंट करतोय. त्याचे फोटोज आहेत, त्याचे व्हिडिओज आहेत. कारण काय महत्वाचं आहे, फॉर एक्झाम्पल खूप प्रसंग सांगता येतील. आता हे आपण एखादं झाड लावलं तर मुलांना माहिती पाहिजे की झाड मोठं कसं होतं. हे कसं कळेल? बुकमधून कळेल असं वाटतं का तुम्हाला? अर्थात नाही. तर त्यासाठी प्रॅक्टिकल नॉलेज आपण दिलं पाहिजे. आणि हे माझ्याही पेक्षा जास्त क्रेडिट जर कुणाचं असेल तर संस्थेसोबत, शाळेसोबत जोडले गेलेले जे शिक्षक आहेत किंवा जे इतर कर्मचारी आहेत, हे त्यांचं क्रेडिट आहे, कारण ते सुद्धा त्या पद्धतीनंच काम करतात.
त्याचनंतरचा एक विषय असा होतो की न्यू education पॅटर्न जो आला त्यामध्ये काय सांगाल तुम्ही, म्हणजे ते आमच्यापर्यंत कशा पद्धतीने पोहोचेल किंवा जे हा व्हिडिओ पाहतील त्यांच्यापर्यंत कशा पद्धतीने जाईल, काय पॅटर्न आहे तो?
हो हो, न्यू education पॅटर्न आहे किंवा ती पॉलिसी आहे असं आपण म्हणूयात. सांगितलं की प्रत्येक मुलामध्ये देवाने काही ना काही स्पार्क दिलेला आहे.
हम्म.
मी काय ओळखलं माझ्यात काय स्पार्क आहे, की मी लीड छान करू शकतो किंवा मॅनेजमेंट मी छान करू शकतो, हे मला शाळेपासूनच कळालं होतं. मला त्यावेळेला आम्हाला खूप छान वाटायचं की अरे आपले सर आपल्याला कामं सांगतात शाळेतली, हॉल आवरून घ्या, हॉलची व्यवस्था करा किंवा बाकी छोटी मोठी कामं सांगतात. त्यावेळेला आम्हाला खूप छान वाटायचं की अरे आपण लीडर आहे इथं. मग ते हळूहळू डेव्हलप होत गेलं. मग कॉलेजमध्ये पण तेच, आम्ही मी विद्यार्थी संघटनेशी जोडला गेलो, मग विद्यार्थ्यांशी संपर्क यायला लागला. आणि त्यावेळेला कॉलेजचं सी आर कॉलेज रिप्रेझेंटेटिव्हचं इलेक्शन असायचं पुणे युनिव्हर्सिटीचं. बट ते योगायोगानं ते इलेक्शन त्या त्या वर्षीपासून युनिव्हर्सिटीनं कॅन्सल केलं, नाही तर मी त्याच वेळेला अध्यक्ष झालो असतो कॉलेजचा. हे सांगाय सांगण्यामागचा उद्देश काय की मी ते नेतृत्व गुण माझ्यातला मी हेरला होता की माझ्याकडे ते मी करू शकतो, व्यवस्थापन छान करू शकतो. तसं प्रत्येकानं ओळखणं गरजेचं आहे.
तसं जर पाहिलं तर ओव्हरऑल education बाबतीत आपलं एक मत काय
पालकांची महत्वाची भूमिका आहे शाळेसोबत. काय होतं, मी तुम्हाला सांगितलं की ज्यावेळेला आपण कुठलाही एखादा विषय घेऊन काम करतो, जर त्या विषयात माझं सुपेरियर मी नाहीये बट या विषयात आहे, तर मी फोकस कुठं केला पाहिजे?
या ठिकाणी?
अर्थात जिथे आहे तिथेच. इथंच थोडीशी तुमची, आमची किंवा पालकांची किंवा सगळ्यांचीच गफलत होते, ती होता कामा नये. म्हणजे सेल्फ असेसमेंट किंवा सेल्फ ऑब्झर्वेशन हे घरच्यांनी सुद्धा केलं पाहिजे. हे मुलाला, लहान मुलाला लगेच नाही समजणार ना. आणि अर्थात सगळ्यात महत्वाचं काम ते आमचं सुद्धा आहे. एक स्कूल किंवा संस्था म्हणलं तर ते आमचं सुद्धा काम आहे.
हम्म. बऱ्यापैकी पुण्याकडं हे विद्येचं माहेर घर म्हणून आपण पाहतो.
हो हो हो
बऱ्यापैकी सध्या विद्यार्थ्यांच्या जर एक विचार केला, विद्यार्थ्यांच्या बुद्धीचा विचार केला किंवा त्यांच्या सध्याच्या मेंटॅलिटीचा विचार केला तर थोडंसं असं वाटतं का की सध्या ही मुलं जी आहेत ती चुकीच्या वळणावरती जात आहेत?
हो
सगळेच नाही म्हणणार मी, पण बऱ्यापैकी मध्ये आपण खूप सारी प्रकरणं पाहिली, त्या त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं आपण विंचवा जे काही नांगे करतात ते ठेचली जाते, त्याची ठेचली देखील, पण थोडंसं याचा परिणाम बाकी विद्यार्थ्यांवरती होतो असं काय वाटतं का?
हो हो हम्म हम्म हो.
किंवा याचा परिणाम कशा पद्धतीनं होईल पुढील भविष्यासाठी?
सर काय झालंय, मुंबई नंतर आपल्या राज्यातलं महत्वाचं शहर म्हणून पुण्याकडे पाहिलं जातं आणि खरंच पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी सुद्धा पुण्याला म्हणून आपण पुण्याकडे पाहतो. हे बघत असताना विविध संस्था, विविध स्कूल्स, कॉलेजेस हे सगळं पुण्यात असल्यामुळं अर्थात साहजिकच आहे, राज्यभरातनं विद्यार्थ्यांचे लोंढे हे शहरामध्ये येणारच आहेत. आता एखाद दुसरा प्रसंग चुकीचा घडला म्हणून आपण ते संबंध पुण्याला दोष नाही देऊ शकत, कारण पुण्यानं घडवलंय सुद्धा बरंच काही. मी स्वतः पुणेकर आहे, पुण्यातून येतो, त्यामुळे असं काही नाही. एखादा एखादा प्रसंग, एखादी व्यक्ती चुकीची वागते, अर्थात शासन प्रशासन त्याच्यावरती कठोर कारवाई करेल हे आपल्याला मागच्या दोन तीन महिन्यात दिसलेलंच आहे.
यामध्ये बाकीच्या विद्यार्थ्यांच्या मनावरती काय असा वेगळा परिणाम?
होतो, नक्की होतो. कारण मी जिथून लहानाचा मोठा झालो ते वातावरण आता व्यवस्थित झालंय आणि अर्थात तुम्ही कसं ते स्वतः पिक करता त्याच्यावरती सुद्धा बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत. बट काही अंशी परिणाम होऊ शकतो असं माझं मत आहे.
सध्या तरुण वर्ग फार असा नोकरी करायची, तुम्ही सुरुवातीला बोललात की माझं एक मत होतं की मला नोकरी नाही करायची आहे, तर बाकी पण विद्यार्थ्यांचं किंवा हे जे एज आहे तेवीस पंचवीस मला नोकरी नाही करायची आहे, मला व्यवसाय करायचा आहे, हा खूप क्राऊड आहे जो याकडे यायला लागला.
पहिल्यापासून पहिल्यापासून हो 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 हो.
हे कशामुळे झालं, याच्या मागचे काय कारण आहे, काय सांगा? कारण तुम्ही त्या लोकांमध्ये फिरता, आपण त्या लोकांमध्ये फिरतो, त्या विद्यार्थ्यांच्या किंवा त्या मेंटॅलिटीमध्ये फिरतो, काय सांगाल?
काय झालंय आता तंत्रज्ञान म्हणजे व्यवसाय करण्यासाठी
किंवा हे कितपत योग्य आहे असंही म्हणेल मी. हम्म
मुळात काय होतं की आता तंत्रज्ञानामुळे, मोबाईलमुळे जग खूप जवळ आले, त्यामुळं मुलं पाहतात, बऱ्याचशा गोष्टी क्लिक होतात.
हम्म
मी सुद्धा पाहतो की नवीन नवीन अजून संधी काय निर्माण करता येतील आपल्याला, आपल्याला एकमेकांना एक सोबत घेऊन काय करता येईल, हा मी सुद्धा आज सुद्धा विचार करतो. त्यामुळं आणि प्रत्येकाला तो एक स्वातंत्र्य हवंय ना, एक स्वतःचं काहीतरी हवंय. पण ते मी तुम्हाला म्हटलं ना की प्रत्येकाच्या आयुष्यात लहान वयात काहीतरी एक जिव्हारी लागेल असा अपमान झाला पाहिजे.
तो अपमान झाल्याशिवाय मला वाटत नाही माणूस पेटून उठू शकतो. तो होणं गरजेचं आहे आणि तो एकदा झाला की मग तुम्हाला कोणाला सांगायची गरज पडत नाही.
तुम्ही खूप कमी वयात व्यवसाय करायचं ठरवलं होतं, असा काही अपमान झाला होता किंवा अशा काही गोष्टी आहेत, काय सांगू शकाल?
हो. नाही, अशा खरं तर बऱ्याच गोष्टी आहेत, बट त्या अगेन त्या गोष्टी सगळ्या जुन्या, त्या आता सोडून मी खरं तर खूप पुढे चाललोय. तो होणं गरजेचं आहे कारण ती एक ठिणगी असते, तर तो वनवा होण्यासाठी ठिणगीच लागते ना.
एक एज्युकेशनमध्ये तुम्ही किंवा शिक्षणामध्ये काम करत असताना, शिक्षण संस्थेमध्ये काम करताना अजून काही व्यावसायिक काम करायचं काही आहे का ध्येय किंवा कशा पद्धतीनं आहे?
हम्म. एक आहे खरं तर डोक्यात प्लॅन, एक तीन चार वर्ष झाले मी काम करतोय. जे डिस्पोजेबल मध्ये आपण सध्या काम बघतो त्याचं खूप नेक्स्ट लेवलला काम माझ्या डोक्यात आहे.
येणारी जी तरुण पिढी आहे, एक शिक्षण म्हणून, एक शिक्षक म्हणजे एक शिक्षण संस्था चालक म्हणून एक काय सांगाल, कशा पद्धतीनं किंवा हे जे काही podcas पाहतील त्यांना काय सांगाल?
हो हो. सगळ्यात महत्वाचा खरं तर सल्ला देण्या एवढा मी निश्चितपणे मोठा नाहीये. एक मैत्रीच्या नात्यातनं, एक भावाच्या नात्यातनं एक गोष्ट बोलू नक्की इच्छितो की आम्ही आता आमच्या कोथरूडमध्ये ती गोष्ट प्रकर्षानं पाहतो किंवा पुण्यात बघतो किंवा मुळशीत बघतो किंवा सगळीकडेच की लवकर लोकांना राजकारणात यायचे,
हम्म.
खिशात रुपया पण नाहीये आणि मला मी युवा नेता म्हणून झालेलं पाहिजे. काय होतं, आपली परिस्थिती बदलायला जर कोण येणार असेल तर हे कोणी येणार नाहीये, आपण स्वतः झालं पाहिजे किंवा स्वतः ते ताब्यात घेतलं पाहिजे. आणि हा सल्ला सगळ्यात प्रथम द्यायचं एकच कारण की आता बऱ्याच लोकांना, बऱ्याच मुलांना, बऱ्याच युवकांना हेच वाटतं. त्यामुळे आधी आपण आर्थिक सक्षम होणं गरजेचं आहे, स्वतःचं बघता आलं पाहिजे, कुटुंबाचं बघता आलं पाहिजे, मग लष्कराच्या भाकऱ्या काय भाजायच्या त्या भाजा.
माझा प्रश्न अर्थात दुसरा हा होता की बऱ्यापैकी मुळशी पुण्याच्या जवळ आहे, मुळशीनं एक खासदार, नंतर एक मंत्री देखील दिला आहे, कलाकार देखील दिले आहेत किंवा पैलवान देखील दिले आहेत.
हो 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 हो.
तसं माझा एक प्रश्न होता की तुम्ही यानंतर काही राजकारणात येण्याचा काय असं काही विचार आहे का किंवा याच्या मागे काय बोलणं?
नाही, खरं तर आत्ता तरी तो विचार माझ्या मनाला शेवलेला सुद्धा नाहीये, कारण की हम्म
कारण तुम्ही खूप साऱ्या लोकांच्या बरोबर फिरता, या गोष्टीमुळे हा प्रश्न विचारला.
हो हो नाही, तसं अगदी मनापासून सांगायचं झालं तर तसं काहीच इंटेन्शन नाहीये. मी पूर्णपणे सर बिझनेस ओरिएंटेड माणूस आहे, पूर्णपणे. मी आम्ही भरपूर ठिकाणी फिरलोय, मित्र आहेत, ओळखी पाळखीचे लोक आहेत, ते होतात, ते सगळ्यांचे असतात, त्यात वेगळं काही नाही. पण माझे चुलते माझे चुलते माझ्या काकी राजकारणात आहेत, त्यामुळे राजकारण हा विषय असेल तर मला दोनच नेते माहिती आहेत, एक म्हणजे काका आणि एक म्हणजे काकी. याच्यापेक्षा राजकारण मला कळत नाही आणि मला ते कधी कळून घ्यायचं पण नाही. ते राजकारणात आहेत, मी आपला बिझनेस चालू आहे, व्यवस्थित करू.
त्यांचा आयुष्यामध्ये किती मोठा रोल आहे तुमच्या?
निश्चितपणानं आहे. खरं तर एक मैत्रीचं नातं आहे माझं माझ्या काकांसोबत. म्हणजे जी गोष्ट तुम्ही आम्ही बोलू शकतो किंवा तीच मी त्यांच्याशी त्याच ताकदीनं मी बोलू शकतो. तर ते शब्दात सांगता येणार नाहीये, थोडासा तो भावनिक मुद्दा होऊ शकतो.
एक कुठलीही कंपनी असू द्यात किंवा कुठलाही एखादी जर शिक्षण संस्था असेल तर काहीतरी ध्येय असतात.
हो.
तुमच्या संस्थेचे काय ध्येय आहेत किंवा आज एक तुम्ही संस्था चालक म्हणून काय ध्येय पाहिली आहेत आपल्या संस्थेची, काय सांगा?
हां सर, एक अगदी दोन हजार अठराला चौदाशे स्क्वेअर फीट पासून आपण शाळेची सुरुवात केली संस्थेची. खूप काही गोष्टी त्यावेळेला तोंड द्यावं लागलं, बऱ्याचशा गोष्टी माहिती नव्हत्या, त्या शिकाव्या लागल्या. ते करता करता आज जवळपास बारा तेरा हजार स्क्वेअर फूटचा आपला संस्थेचा व्यवसाय विस्तार आहे आणि तोच व्यवसाय विस्तार येत्या दोन ते तीन वर्षात आम्ही दहा हजार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणार आहोत. आणि सध्या <clears throat> महाराष्ट्राचा विचार केला तर पश्चिम महाराष्ट्र म्हणजे पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, त्यानंतर नाशिक आणि अहिल्यानगर, आम्ही इथे जबरदस्त पद्धतीने आता काम सुरू करतो. तुमच्या माझ्यासारखे काही नव उद्योजक आहेत, काही ओळखीचे आहेत, विशेषतः काही महिला आहेत आमच्या संपर्कात, अशा नव उद्योजक लोक बरेच आहेत की ज्यांना आम्ही एकत्र घेऊन संस्थेचा विस्तार करणार आहोत. त्यांना त्या पद्धतीची मदत असेल काही किंवा बाकीच्या इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी काही आवश्यक गोष्टी आहेत त्या करून एक वेल एस्टॅब्लिश संस्था म्हणून पश्चिम महाराष्ट्रात एक तीन वर्षात तुम्हाला दिसेल.
यानंतर एक प्रश्न आहे की एकंदरीत हा ही झाली ध्येय किंवा एक स्वप्न तुमच्या संस्थेबाबतीत, स्वतःसाठी काही स्वप्न पाहिलेत का?
हो. हो.
किंवा बऱ्यापैकी आपण एक जीवन जगत असताना एक स्वप्न असतं आपलं की मला हे पूर्ण करायचं आहे, तर असे काही स्वप्न आहेत का तुमचे किंवा ते काय आहेत?
हम्म. अर्थात प्रत्येक जण महत्वाकांक्षी असतो. <clears throat> मी सांगितलं तुम्हाला की काम करत असताना स्वप्न पाहणं किंवा त्या स्वप्नांसाठी सुद्धा काम करणं ह्या सुद्धा दोन वेगळ्या गोष्टी आहेत. अशी खरं तर वैयक्तिक आयुष्यातली स्वप्न आहेत की पण भौतिक सुखामध्ये मी फारसा अडकत नाही दीपक सर. म्हणजे माझ्याकडे ही गाडी असली पाहिजे, मी त्याच्यात फार अडकत नाही. पण जे शाश्वत असेल, जे मी आहे तोपर्यंत टिकेल, अशा गोष्टी मिळवण्याकडे माझं जास्तीत जास्त कल आहे. त्या लोकांचं प्रेम असेल, म्हणजे आज सुद्धा लोकांच्यात मिसळल्याशिवाय मी जगूच शकत नाही, ही परिस्थिती आहे. काय होतं शेवटी खिसा खिसा कोण बघायला येतं?
म्हणजे रोडवरतून जाता येताना तुम्ही जे म्हणलात की स्वप्न काय, म्हणजे रोड रोडवरतून हे याचे अनेक अनेक लोक साक्षीदार आहेत की रोडवरतून जाता येताना तुम्ही गाडीतून जाता पण तुमचा हात किती वेळा वरती जातो किंवा तुमची गाडीची काच खाली किती वेळा येते याच्यावरून तुमची संपत्ती समजते, ना की तुम्ही कुठल्या गाडीत फिरता. आणि स्वप्न काय असेल तर ते निश्चितपणाने हे स्वप्न असेल की हे चित्र माझ्या आयुष्यात मी आहे तोपर्यंत कायम राहावं. भौतिक सुखांना फार तितकं महत्व देण्याचं काही कारण नाहीये आणि आपल्यासोबत जास्तीत जास्त लोक जोडली जावीत कामाच्या माध्यमातून किंवा काही विषयांच्या माध्यमातून, हा सुद्धा एक स्वप्नाचा भाग असू शकतो.
नक्कीच तुम्ही देखील या ठिकाणी आलात, hashtag vaiyaktik या चॅनलवरती तुम्ही एक संवाद साधलात, त्याबद्दल मी hashtag vaiyaktik कडनं खूप खूप धन्यवाद.
Thank you thank you.